नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी प्रवीण बाबुराव कदम, मुक्काम पोस्ट कंकराळा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल क्रमांक आहे 9527989768. स्वर्गीय डॉक्टर किसनचंद्र साहेबांच्या आज निविष्टांची फवारणी चालू केलेली आहे. निविष्टांमध्ये व्हॅम घेतलेला आहे, इकोफंगीबी घेतलेला आहे, NPK घेतलेला आहे आणि ड्रायको घेतलेला आहे. असं सगळं एकत्र करून 50% फवारणी घेत आहे. याचे परिणाम आपल्याला काय येतील हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच आपल्याला टाकेल. परिणाम सुंदर येतील यात शंका नाही, तरी पण झाडामध्ये काय विकास होतोय, किती दिवसात होतोय आणि कसा फरक पडतोय या सगळं सविस्तर व्हिडिओ पुढच्या एक 5-7 दिवसात मी आपणासमोर सादर करेन. यापूर्वी या मिरचीच्या प्लॉटला आपण आवळणीमधून व्हॅम, इकोफंगीबी, ट्रायको, NPK आणि दगड रसायन इत्यादींचा वापर केलेला आहे. आतापर्यंत रासायनिक खत हे 0% दिलेले आहे, तरी पण झाडाची ग्रोथ, फुटव्यांची संख्या, पानाची साईज आणि झाडाची काळोखी ही अतिशय उत्तम प्रकारे आहे. निश्चितच स्वर्गीय किसनचंद्र साहेबांच्या निविष्ठा वापरून खर्चामध्ये आपल्याला आमूलाग्र असा बदल करण्यात येईल. खर्च हा रासायनिक खर्चापेक्षा खूप कमीत कमी, खूप पटीने कमीत कमी खर्च सरांच्या निविष्ठा वापरून आपण चांगलं आणि दर्जेदार उत्पादन घेऊ शकतो असा मला आत्मविश्वास आहे. HTP पंपाच्या सहाय्याने आपण ही फवारणी करत आहोत. झाडाचा एक एक भाग सगळा या DKC प्रोडक्टने न्हावून काढणं चालू आहे. जशी अंघोळ आपण घालतो त्या पद्धतीने सगळं काम आपण या ठिकाणी करत आहोत. एक महिना 3 दिवसाचा हा प्लॉट आहे. बघूया 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याला काय फरक जाणवतोय ते. सर्वांना परत एकदा रामकृष्ण हरी.